आपण आत्ताच फुलांच्या वेगवेगळ्या भागांचा अभ्यास केला. तुम्हाला त्यापैकी काय काय आठवतं बरं? फुलांमधल्या पुल्लिंगी अवयवाला काय म्हणतात? स्टेमन, अगदी बरोबर. आणि स्त्रीलिंगी भागाला कार्पल. प्रत्येक फूल एखादं विशिष्ट लिंग धारण करत असेल असं तुम्हाला वाटतं का? सगळीकडेच नाही, पण काही फुलं मात्र एखादे विशिष्ट लिंग धारण करतात, पुल्लिंग किंवा स्त्रीलिंग. अशा फुलांना आपण काय म्हणतो बरं? युनिसेक्शुअल फ्लावर्स. आणि जी फुलं दोन्ही लिंग धारण करतात त्यांना काय म्हणतात बरं? Bisexual flowers. Bye म्हणजे दोन आणि अशा फुलांमध्ये दोन्ही प्रकारची लिंग असतात. युनिसेक्शुअल फ्लावर्सपैकी काही फुलांचे नावं तुम्हाला सांगता येतील का? पपई आणि कलिंगड या फळांची फुलं युनिसेक्शुअल असतात. युनिसेक्शुअल फ्लावर्स म्हणजे मला काय बरं म्हणायचंय? त्यांच्यामध्ये स्टेमन धारण करणारी काही पुल्लिंगी फुलं असतात, तर कार्पल असणारी काही स्त्रीलिंगी फुलं असतात. तर दुसरीकडे जास्वंद आणि मोहरीची फुलं बायसेक्शुअल असतात. एकाच फुलामध्ये रिप्रोडक्शनचे दोन्ही प्रकारचे म्हणजे पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी अवयव असतात. एकाच फुलामध्ये स्टेमन आणि कार्पल हे दोन्ही अवयव असतात. रिप्रोडक्शनसाठी स्टेमनवरील परागाचे कण स्टिग्माच्या चिकटसर टोकाकडे पोहोचणं आवश्यक असतं. कुठल्या प्रकारच्या फुलांमध्ये हे सहज शक्य होत असेल बरं? स्पष्टच आहे की ज्या फुलांमध्ये हे दोन्ही अवयव असतात त्या प्रकारच्या फुलांमध्ये. एकाच फुलामध्ये हे दोन्ही अवयव असल्यामुळे स्टेमनकडून स्टिग्माकडे होणारे ट्रान्सफर अगदी सोपे आणि सहज होते. पण जर हे दोन्ही अवयव वेगवेगळ्या फुलांमध्ये असतील तर परागकणांचं एक दुसऱ्याकडे वहन कसं होणार? कारण फुलं तर एका ठिकाणाहून दुसरीकडे जाऊ शकत नाहीत. त्यासाठी त्यांना कोणीतरी एजंट हवा असतो. आणि हा एजंट कोण असेल असं तुम्हाला वाटतं? तो इन्सेक्ट, वारा, प्राणी किंवा पाणी यापैकी कोणीही असू शकेल, अगदी माणसं देखील. पण मानवी हस्तक्षेप जर जाणून बुजून होणार असेल तर ते फक्त आर्थिक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून केलेलं असेल. पॉलिनेशन जर एकाच फुलात होणार असेल तर त्याला सेल्फ पॉलिनेशन असं म्हणण्यात येतं. असं असलं तरी सेल्फ पॉलिनेशन दोन प्रकारचं असू शकतं. एक उदाहरण असं सांगता येईल ज्यात एका फुलाच्या अँथरमधील परागकण त्याच फुलाच्या स्टिग्माकडे ट्रान्सफर होत असतात. या प्रकारच्या पॉलिनेशनला एक चांगलंच नाव आहे आणि ते म्हणजे ऑटोगमी. इथे अजून एक मजेशीर गोष्ट आहे. जर एका फुलामधील परागकण दुसऱ्या फुलाच्या स्टिग्माकडे जाणार असेल पण ते फूल त्याच झाडावर असेल तर?
एका फुलाकडून दुसऱ्या फुलावर पण एकाच झाडावर. अशा प्रकारच्या पॉलिनेशनला काय म्हणतात बरं? अशा प्रकारच्या पॉलिनेशनला गायटनॉगमी असं म्हणतात. ह्याला जर सेल्फ पॉलिनेशन म्हणत असतील तर क्रॉस पॉलिनेशन काय असेल बरं? क्रॉस पॉलिनेशनमध्ये एका झाडाच्या अँथरमधील परागकण दुसऱ्या झाडाच्या फुलावरील स्टिग्माकडे जातात, पण ही दोन्ही फुलं एकाच जातीची असतात. एका झाडाच्या फुलाकडून दुसऱ्या झाडावरील फुलाकडे, पण फुलं मात्र एकाच प्रकारची. सेल्फ पॉलिनेशन म्हणजे काय आणि क्रॉस पॉलिनेशन म्हणजे काय हे आता आपल्याला माहिती झालेलं आहेच. तर आता आपण हे पाहू की पॉलिनेशनची प्रक्रिया कशी काय घडून येते. एका पूर्णपणे नवीन झाडाला जन्म देणारी ही एक अत्यंत महत्त्वाची अशी प्रक्रिया आहे. त्यासाठी तुम्हाला आमचा पुढचा व्हिडिओ पाहावा लागेल.